The Voice Vista podcast, venture by Pooja Prasoon. The Voice Vista Media House by Pooja Prasoon प्रस्तुत Swasthayu, स्वास्थ्य आपल्या दारी, हेल्थ ॲट होम. आजच्या वेगवान जगात घरी बसून उच्च दर्जाची आरोग्यसेवा मिळवणं ही केवळ एक सुविधा नाही, तर काळाची गरज आहे. एक्सपर्ट नर्सिंग केअरपासून सिनियर सिटीजन सपोर्टपर्यंत, फिजिओथेरपीपासून होम लॅब टेस्टपर्यंत, Swasthayu health at home तुमच्या दारात वैद्यकीय सेवा आणि रुग्णसेवा पोहोचवत आहे, ज्यामुळे आपल्या आणि आपल्या प्रियजनांच्या आरोग्याची काळजी घेणं सोपं होत आहे. या होम हेल्थ केअरच्या क्रांतीमागे आहे एक दूरदृष्टी असलेलं सेवाभावी नेतृत्व. Shri Shrikant Joshi, CEO and founder, Swasthayu Health at Home, Nashik. Shri Joshi यांना hospital sales and marketing, business development आणि रिलेशनशिप मॅनेजमेंट या विविध क्षेत्रांमध्ये 25 वर्षांहून अधिकचा अनुभव आहे. अनेक नामांकित कॉर्पोरेट हॉस्पिटल्समध्ये त्यांनी नेतृत्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळल्यात. देशभरात 25हून अधिक सिंगल आणि मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल्स यशस्वीपणे लॉन्च आणि डेव्हलप करण्यात त्यांचा महत्त्वपूर्ण वाटा आहे. आता त्यांच्या अनुभवाची आणि दूरदृष्टीची जोड होम हेल्थ केअरमध्ये, जिथे प्रत्येक रुग्णाला त्याच्या घरीच उत्तम वैद्यकीय सेवा आणि रुग्णसेवा मिळणार आहे. चला तर home health care, expert guidance आणि पेशंट फर्स्ट केअर बद्दल जाणून घेऊया फक्त Swasthayu health at home सोबत.
नमस्कार. Swasthayu टॉक्स या कॅन्डिड पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्हाला हा पॉडकास्ट खूप आवडतो आहे, त्याच्या मागच्या भागांना तुम्ही अतिशय सुंदर प्रतिसाद दिलेला आहे. म्हणूनच आज पुन्हा एकदा आपण भेटणार आहोत स्वास्थायूचे श्री श्रीकांतजी जोशी यांना. श्रीकांतजी, स्वागत आहे तुमचं Swasthayu टॉक्स या पॉडकास्टच्या आजच्या भागामध्ये. Please welcome.
नमस्कार.
नमस्कार. आजच्या या भागाची सुरुवात करताना श्रीकांतजी, मला पहिल्यांदा असं सांगा की होम हेल्थ केअरमध्ये पॅलेटिव्ह केअर आणि हॉस्पी केअर म्हणजे नेमकं काय?
बरोबर आहे. हा थोडासा वेगळा टॉपिक घेतला आहे, कारण की या गोष्टी समजणं गरजेचे आहेत, कारण की आपण ही बेसिकली रोजच्या आपल्या दैनंदिन जीवनात एक अविभाज्य घटक आहे बेसिकली पॅलेटिव्ह केअर आणि हॉस्पी केअर. पॅलेटिव्ह केअर म्हणजे काय आहे की रोगाचं कोणता तरी एखादा रोग जर झाला तर त्याचं निदान करणं, त्याच्यानंतर त्याच्यावर ट्रीटमेंट करणं आणि मग ते त्या ट्रीटमेंटनंतर त्याची काळजी घेऊन त्याला बरं करणं, हा पॅलेटिव्ह केअरमध्ये येतो बेसिकली. तर त्याच्यामध्ये आपल्या या रोगांमध्ये जीवनाची एक गुणवत्ता आपण सुधारू शकतो. आणि जसं काय आता फॉर एक्झाम्पल कॅन्सर एखाद्याला झालं आहे, म्हणजे कॅन्सर हे डिटेक्ट झाला, त्याच्यावर ट्रीटमेंट झाली आणि नंतर काळजी घ्याली आणि मग ते बरं झालं, याला पॅलेटिव्ह केअर म्हणू शकतो. आणि हॉस्पिक केअर म्हणजे काय की हॉस्पिक केअर ही एखादा रुग्ण शेवटच्या घटकेत आहे, आणि मग आता डॉक्टर सांगतात की आता हा रुग्ण आहे, याला 3 महिने हा माणूस, हा रुग्ण जगेल. मग त्या रुग्णाला त्या 3 महिन्यात आपण किती चांगल्या गोष्टी केअर करू शकतो, त्याला आपण हॉस्पिकेअर म्हणतो. त्याच्यामुळे ह्या दोन प्रकारचा महत्त्वाचा विषय जो आपण घेतोय आज.
अच्छा. बरं, पण मला आता यात डिटेलमध्ये असं सांगा की पॅलेटिव्ह केअर आणि हॉस्पी केअर यामध्ये नेमका डिफरन्स काय आहे?
तर खूप डिफरन्स नाही आहे, पण काही डिफरन्स आहे जे आपल्या समजलं. जसं मी तुम्हाला पहिले सांगितलं की पहिला डिफरन्स पॅलेटिव्ह केअर म्हटलं गेलं तर ते त्याच्यानी आपली क्वालिटी ऑफ लाईफ इम्प्रूव्ह होते, कारण की त्याच्यात निदान लागून आपण काही ट्रीटमेंट करतो आणि बरं करतो तो रोग. इथे जो आहे हा जो असतो हा कम्फर्ट द्यावा लागतो आपल्याला हॉस्पिकेअरमध्ये. आपल्याला माहिती की हा माणूस राहणार नाही जगात, त्यावेळेसचं ते थॉट प्रोसेस जे आहे तर ती केअर त्यांना देणं असतं.
अच्छा.
तसंच कम्फर्ट त्यांना द्यायला लागतं घरी. दुसरं पॅलेटिव्ह केअरमध्ये बघितलं गेलं की ते इथे काय असतं की हे कोणत्याही पॉईंटला, म्हणजे पॅलेटिव्ह केअर आपल्याला एखादा आजार कोणत्याही पॉईंटला आपण हे केअर सुरू करू शकतो, पण इथे जे आहे हे आपल्याला शेवटच्या घटकेच्या वेळेसच चालू करायला लागतं हॉस्पिकेअरमध्ये.
अच्छा.
दुसरं पॅलेटिव्ह केअरमध्ये असं आहे की तुम्ही हे जी सुविधा आहे हे इन्शुरन्स किंवा याच्यामध्ये कव्हर होते, म्हणजे लोकांना जर तुम्ही ही पॅलेटिव्ह केअरची सुविधा घेतली तर इन्शुर्ड म्हणजे कव्हर मिळतं त्यांना. हॉस्पिकेअरमध्ये 50-50% आहे, मिळतं पण आणि नाही पण मिळतं, असं आपण डिफरन्सेस आहे.
अच्छा. अच्छा. ओके.
पॅलेटिव्ह केअरमध्ये एक अजून महत्त्वाची गोष्ट ही आपण हॉस्पिटल्समध्ये करू शकतो, घरीसुद्धा करू शकतो, डॉक्टर्सला येत ॲट होम घेऊ शकतो किंवा नर्सिंग केअर, केअर गिवर्स आपण घरी करू शकतो. आणि हॉस्पिकेअर हे प्रिफर्डली घरी केलेलं बेटर असतं, कारण की सगळं संपलेलं असतं आणि मग आता घरी एक शुश्रूषा करणं, त्यांना सेट करणं घरी, आणि त्याच्याने मग पेशंटलाही जरा बरं वाटतं आणि चांगल्या पद्धतीत सेवा होते. तर हा डिफरन्स आहे.
अच्छा.
That is the thing.
मग आता मला सांगा की पॅलेटिव्ह केअर आणि हॉस्पी केअरमध्ये होम हेल्थ केअरचा नेमका रोल काय?
<clears throat> बरोबर आहे. आता पॅलेटिव्ह केअर आणि हॉस्पिकेअरमध्ये होम हेल्थ केअरचा हा सगळ्यात महत्त्वाचा रोल आहे, त्याच्यामुळेच आपण हा टॉपिक घेतलेला आहे.
अच्छा.
सिम्पल आहे. पॅलेटिव्ह केअर आता तुम्हाला मी जसं सांगितलं की निदान होतं, त्याला हॉस्पिटलमध्ये जावं लागेल, हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट जी आहे ती घ्यावं लागेल. कॅन्सर झालं फॉर एक्झाम्पल, कॅन्सर झाला, त्याला हॉस्पिटलमध्ये निदान झालं आहे, पेट स्कॅन झालं, हे सगळ्या गोष्टी केल्या, हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू झाली आणि मग त्या ट्रीटमेंट नंतरचं जी गोष्ट आहे, कारण की केमोथेरपी किंवा हे सगळं जेव्हा मनुष्य घेतो तेव्हा एक विकनेस येतो, मग त्यांना थोडंसं त्याच्यासाठी मग ती केअर आहे ती आम्ही होम हेल्थ केअरमध्ये करतो.
हो.
भरपूर पेशंट्स आपण करतो. मग त्या पेशंटला प्रॉपर सेट करणं, त्याला प्रॉपर बेडवर असेल तर त्याला प्रॉपर त्याची शुश्रूषा करणं, सकाळचं आंघोळ असेल त्यांना फिरवणं, त्यांना स्पंजिंग करणं, त्यांना औषधं देणं, त्यांना थोडंसं मोटिवेट करणं, हा एक पार्ट पॅलेटिव्ह केअरमध्ये.
अच्छा. मी त्याच प्रश्नाकडे आता येणार होते की या दोन्ही केअरचा रुग्णांना नेमका काय फायदा आहे?
<laughs> हो, अगदी बरोबर. तर तोच महत्त्वाचा फायदा आहे की रुग्णांना असाच फायदा होतो की यांना एक तर घरातलं एक फील येतं, सिम्पल आहे, घरातलं एक फील येतं.
अच्छा.
नंतर दुसरी गोष्ट, घरात असल्यामुळे फॅमिली पण बरोबर असते, बरोबर आहे.
हां.
फॅमिलीला बरोबर असल्यामुळे फॅमिलीला एक सॅटिस्फॅक्शन वाटतं, आपला हा माणूस घरात आहे, सिम्पल आहे.
हं.
आणि समोर आमचे केअर गिवर किंवा नर्सिंग केअर असतं, त्यांना एक चांगला त्यांना सेवा करताना ते बघतात, त्याच्यामुळे त्या गोष्टी एक फार चांगला महत्त्वाचा पार्ट आहे.
हं. हां. हां, म्हणजे फॅमिलीच्या मेंबर समोर सगळ्या या गोष्टी होत असल्यामुळे तो एक विश्वास असतो.
That is the thing. Exactly, बरोबर. म्हणजे क्वालिटी ऑफ लाईफ यांच्यामध्ये सुधारते, पहिली गोष्ट.
क्वालिटी. हं.
दुसरी गोष्ट, एक होलिस्टिक केअर त्यांना आपण देतो मग पेशंटला.
हं.
म्हणजे होलिस्टिक केअर म्हणजे कसं की नुसताच डिसीज आपण कव्हर नाही करत, पण एक as a person as a whole.
हं. हं.
म्हणजे त्याच्यामध्ये आता कॅन्सर फॉर एक्झाम्पल एखाद्या पेशंटला आहे, कॅन्सरचंच उदाहरण घेतो आपण, तर नुसतं कॅन्सरवर तिथे घरी आपण ट्रीट करत नाही, ते तर आपलं ट्रीटमेंट जी डॉक्टरने दिली ते करणारच आहोत, पण त्याच्याबरोबर त्यांना थोडंसं मेंटली आपण स्टेबल करणं, थोडंसं इमोशनली टच देणं, एक छान फील करणं, हा एक होलिस्टिक अप्रोच आपला महत्त्वाचा आहे.
हं. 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 हं.
हा एक महत्त्वाचा फायदा आहे.
खरंच खूप महत्वाचं आहे.
या
कारण या आजार असे जेव्हा कळतात तेव्हा माणूस खरंच खूप खचतो मनाने आधी.
एक्झॅक्टली,
शरीराने तर नंतर खचतो, पण मनाने ती उभारी मिळणं त्या आजाराशी लढण्यासाठी खूप आवश्यक आहे.
बरोबर.
त्यामुळे ते खूप छान आहे. पण मला आता सांगा की Swasthayu health at home हे जे आहे, या सर्व्हिसेसचा किती रुग्णांना नेमका फायदा झाला आहे, याचे काही विशिष्ट काही असे अनुभव असतील तर ते तुम्ही सांगू शकाल का?
हे बघा, याच्यामध्ये हा विषय घेण्याचा उद्दिष्टच तो होता, कारण की बऱ्यापैकी लोक आज ह्या केअरला वळत आहेत आणि प्रिफरेबली काय होतं की त्याच्या फायद्यांमध्ये दोन गोष्टी सांगणं महत्त्वाचं होतं मला, की हॉस्पिटलमध्ये जेव्हा एक ट्रीटमेंट झाल्यानंतर, जेव्हा निदान झाल्यानंतर त्याची काळजी घ्यायची असते, तर बऱ्याच वेळेस हॉस्पिटलमध्ये राहण्याच्यापेक्षा घरी जर तुम्ही केली त्याचं पैसे पण पेशंटचे वाचतात, कारण की हॉस्पिटलमध्ये बऱ्यापैकी खर्च होऊन जातो, तर तीच केअर आपण घरी करतो.
हं. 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 हं.
तर याच्यामध्ये आम्ही घरी आत्तापर्यंत हे पॅलेटिव्ह केअर किंवा हॉस्पिस केअरमध्ये आम्ही जवळपास एक 3400 रुग्णांना आम्ही आत्तापर्यंत सेवा दिली.
वाह!
आत्तापर्यंत अशी 9000 लोकांना सेवा दिली. पण हे स्पेसिफिकली बेड रिडन पेशंट्स ज्यांना डॉक्टरनी सांगितलं की बाबा यांना 6 महिनेच आहे यांच्या आयुष्यातले किंवा यांचे 4च महिनेच आहे, तर अशा यांना आपण स्पेसिफिकली असे आम्ही केअर गिवर्स किंवा केअरटेकर्स तयार केले जे थोडेसे इमोशनली अटॅच्ड होतात, थोडंसं बोलणारे चांगले आहेत.
हो. हं. हं. हं.
तर हा एक महत्त्वाचा फायदा होतोय. आणि अशा लोकांना फायदा झालेला आहे की याच्यामधनं पॅलेटिव्ह केअरमध्ये कसं एक रुग्ण बरा पण होतो ना, सिम्पल आहे.
हं, हं.
तर पॅलेटिव्ह केअरमध्ये आम्ही थोडंसं रिहॅबिलिटेशनमध्ये पण काम करतोय.
हं.
त्यात काही फिजिओथेरपी लागेल तर फिजिओथेरपिस्ट पण आमचे जातात, काही काउन्सिलर जातात, काही आर्ट्स थेरपिस्ट जातात, जेणेकरून त्यांना आपल्याला एज्युकेट करू शकतो, त्यांचा दिवस प्रॉपर प्लॅन करू शकतो.
हं. अच्छा. हं.
अशा पद्धतीने त्यांना विविध प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज देऊन त्यांच्यामध्ये थोडं भरपूर पेशंट्स त्यांच्यामध्ये सुधारणा आले, ते आज छान जीवन जगतायत.
हो.
That is एक मोठं फिलिंग येते, एक चांगलं प्राऊड फिलिंग.
हं.
तर याच्यामध्ये उदाहरणं सांगायचं म्हणजे एक NRI patient होतं, आपले मराठीच आहे, पण दोघं त्यांना मुलगा आणि मुलगी होते ते.
हं. हं. हं.
बाहेरगावी शिकायला होते आणि इथे का वडिलांना काही पडलेत तर ते ॲडमिट केलं गेलं, तर ते डोक्यावर पडल्यामुळे त्यांना ट्रेकेस्टॉमी करायला लागली. मग इथून त्यांचं ते सिक्रेशन आणि ते सगळं, मग ते हॉस्पिटलमध्ये 8-10 दिवस होते. त्याच्यानंतर मग ती पॅलेटिव्ह केअरची जबाबदारी आमच्याकडे आली.
अच्छा.
मग 24 तास सकाळी एक नर्सिंग स्टाफ, संध्याकाळी एक नर्सिंग स्टाफ आम्ही घरी केला. मग त्यांना सक्शन करणं, मग तिथे प्रॉपर सगळ्या इक्विपमेंट्स देणं घरी, या सगळ्या गोष्टी आपण प्रॉपर रुजवल्या आणि ते पेशंट बऱ्यापैकी स्टेबल झालं. पण आता शेवटी मग ते नंतर हॉस्पिस केअरमध्ये आलं, कारण की थोडंसं त्यांना परत कॉम्प्लिकेशन्स वाढले आणि मग he is no more, but still एक 6 महिने ते पेशंट आज ॲटलिस्ट घरी सॅटिस्फॅक्टरी जगू शकले. हा एक सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. तर पेशंटनी ते टेस्टिमोनियल आम्हाला दिलेलं आहे. <laughs> अशी गोष्ट. तर हा एक विविध प्रकारचे अनुभव भरपूर येतात, असे खूप अनुभव येतो. आता एवढे वेळ आपण एवढं सांगता येणार नाही. मागच्या एपिसोडमध्ये मी खूप छान अनुभव सांगितले. हा एक वेगळा अनुभव होता जो आम्ही नक्कीच करतोय असे.
खूपच छान. म्हणजे अंथरुणाला खिळलेल्या रुग्णांसाठीच्या जी काही सर्व्हिस आहे त्याबद्दलची आपण माहिती घेतोच आहोत. पण शेवटाकडे येताना मला दोन महत्त्वाचे प्रश्न वाटतात, ते सरांना आधी विचारायचे. ते म्हणजे सर मला सांगा की ICCU at home he G concept आहे ती नेमकी काय आहे आणि यामध्ये कोणत्या सर्व्हिसेस आपण देऊ शकतो?
बरोबर. आता ICCUचा फुल फॉर्मच आहे की इंटेन्सिव्ह केअर युनिट. आणि हे ICCU म्हटलं पहिले तर आपला कोणत्याही आपल्या घरातला मेंबर हॉस्पिटलमध्ये जेव्हा ICCUमध्ये आहे असं जेव्हा वाटतं तेव्हा आपल्या पहिले धडकी भरते, अरे बापरे आता हे आपल्यासमोर आकडे येतात पैशांची. <laughs> तर हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. बट ICCU आपण घरी पण करू शकतो. आपण बऱ्यापैकी पेशंट्सला कोरोनाच्या काळामध्ये ह्या सुविधा दिल्यात की हे इंटेन्सिव्ह केअर युनिट आपण डायरेक्टली घरी करू शकतो. याच्यामध्ये काय करत असतो आपण की जे आपले पेशंट असतात त्यांना घरी सगळे इक्विपमेंट्स आपण प्रोव्हाइड करतो. तिथे आपले nursing staff properly round the clock तिथे असतात. तिथे मल्टीपॅरा मॉनिटरिंग झालं किंवा सिरिंज पंप झालं किंवा सक्शन मशीन झालं, व्हेंटिलेटर झालं किंवा रादर बायपॅप मशीन झालं, हे सगळं घरी आपण सुविधा देतो. प्रोव्हाइडेड काही सर्वे आम्हाला करावं लागतं की घर खूप छोटं असेल तर ते होत नाही, कारण की आम्हाला तिथं हायजीन बघायला लागतं, प्रॉपर ते घर चांगलं आहे, थोडासा पैसा लागतो या गोष्टीला, अफोर्डिबिलिटी पण महत्वाची आहे, पण ती केअर आपण घरी करतो. मग याच्यामध्ये राऊंड the clock आम्ही दिवसभरातनं फिजिशियन, MD physician हा राऊंड the clock तिथं व्हिजिटलाही जातो. म्हणजे जसं आपण हॉस्पिटलला जातात तसं घरी ते जातात सिम्पल, तर ते व्हिजिटलाही जातात. म्हणजे जसं ICU तिकडे सेम आपण ICU इथे करू शकतो. फक्त थोडंसं क्रिटिकल स्टेजमधनं थोडंसं बाहेर येणं गरजेचं आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखाद्याला अटॅक आला, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालाय, तो त्याच्यातनं बाहेर आल्यानंतरची ही प्रोसेस आहे. मग घरी अजून ICU care लागणार आहे, मग आपण ती घरी करू शकतो. तर हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. आणि या प्लीज, तर तुम्ही दुसरा प्रश्न तुम्हाला.
दुसरा प्रश्न मला असा आहे की ICCU at होमचे फायदे अजून काय काय आहेत आणि Swasthayu ही सुविधा देतं का?
अगदी बरोबर. ICCUचे फायदे असे आहेत की सगळ्यात महत्त्वाचं की कम्फर्ट आपल्याला मिळतो घरच्यांना.
की आपल्यासमोर पेशंट आहे आणि रोजचं मॉनिटरिंग होतं सिम्पल आहे, कारण की रोज त्यांना पण माहिती असते मॉनिटरिंग होत आहे.
हं.
तर आमचे नर्सिंग स्टाफ प्रॉपर एक चेकलिस्ट बनते, त्यांचं BP कसं आहे, प्रॉपर आहे की नाही, डॉक्टर्सला त्यांचं रेकमेंडेशन दिलं जातं, बरोबर आहे.
हं. हं, हं. हं.
नंतर त्यांचं हॉस्पिटल स्टे जो आहे तो वाचल्यामुळे इथे पैसे पण वाचतात त्यांचे, सगळ्यात महत्त्वाचं that is हा सगळ्यात महत्त्वाचं आहे.
अच्छा. हं.
नंतर फॅमिलीची इन्व्हॉल्वमेंट असते, फॅमिली त्याच्यात इन्व्हॉल्ड असते, ते एक त्यांना बरं वाटतं, पेशंटलाही त्याच्यात एक चांगलं फिलिंग येतं आणि एक पर्सनलाइज केअर मिळते पेशंटला.
हं.
त्याच्यामुळे हा सगळा एक एकत्र मिळून एक छानपैकी आपण पेशंटला एक चांगल्या गोष्टी देऊ शकतो आणि ते घरी करू शकतो ICU direct. आम्ही भरपूर पेशंट्स तसे केलेत आणि आज पेशंट्स त्या काळामध्ये जगले पण आहेत कोरोनाच्या काळामध्ये.
अच्छा. वाह!
सो एक चांगली गोष्ट आहे, त्याच्यामध्ये आपण हे खूप चांगल्या पद्धतीने ICU घरी करू शकतो.
हं. हं.
इवन ECG किंवा इवन सगळ्या गोष्टी आपण एक्सरे सुद्धा आपण घरी करू शकतो.
अच्छा. घरी येतो.
इवन आम्ही डायलिसिस सुद्धा घरी केलं त्यावेळेस.
ओ.
So that was a amazing experience. So आम्ही खूप चांगल्या पद्धतीत रोल आउट केले आणि स्पेशलाइज त्याच्यामध्ये आम्ही काय केलं की मेडिकल इक्विपमेंट जे लागतात पेशंटला तिकडे ते सुद्धा आम्ही घरी केले.
हं. हं, हं, हं.
म्हणजे आता बायपॅप किंवा व्हेंटिलेटर सारख्या ज्या गोष्टी आहेत हे खूप क्रिटिकल इंटेन्सिव्ह केअरमध्ये लागतं, पण तेही आम्ही तिथे त्यावेळेस अवेलेबल केले.
हं.
ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर आहे किंवा ऑक्सिजनचे जे मोठमोठे सिलेंडर्स असतात तिथे पण आम्ही ते घरी अवेलेबल करून ते पेशंटला आम्ही ऑक्सिजन प्रॉपरली दिले.
अच्छा. हं.
तिथं प्रॉपरली ते आयसोलेशनमध्ये त्यांना ठेवलं आहे.
हं.
आमचं स्टाफ तिथं प्रॉपर PP kit घालून किंवा स्क्रब शूट घालून तिथं थांबतोय, ते प्रॉपर मॉनिटरिंग होते.
अच्छा. हं.
असं खूप सुंदर पद्धतीने ते मॅनेज होतं.
हं.
ॲक्च्युली ते फोटोज इथं व्हिडिओमध्ये दाखवते येणार, पण ते मी दाखवले असते, पण खूप सुंदर पद्धतीने ते मॅनेज केलं जातं.
हं.
तर अशारित्या ते पूर्ण 24/7 ही मॉनिटरिंग येते.
अच्छा.
त्याच्यामध्ये नर्सिंग केअर असतं, त्याच्यामध्ये हायजीन स्टाफ पण असतो, त्याच्यामध्ये डॉक्टर्स पण इन्व्हॉल्व असतो, त्याच्यामध्ये जे आमचे मेडिकल इक्विपमेंटचे जे एक स्पेशलिस्ट आहे, काही झालं त्यांना तर मेडिकलला तर पटकन ते येऊन तिथं पटकन हे करणं, हे पूर्ण टीम वर्क असतं आणि टीमनी काम होतं सिम्पल.
हं. अच्छा. हं. अच्छा. वाह!
तर बॅक ऑफिस टीम आमची खूप स्ट्रॉंग आहे या गोष्टीमध्ये. तर ते आमचे मिसेस ते पूर्ण ॲडमिन सांभाळतात, आमचे पार्टनर आहेत ते पूर्ण मार्केटिंग रिलेटेड हे सगळ्या गोष्टी करतात.
हं. हं.
तर अशा पद्धतीने हे सगळ्या गोष्टी होतात आणि आमची टीम खूप चांगल्या पद्धतीने काम करते.
खरंच खूप सुंदर आणि इंटरेस्टिंग माहिती आहे.
<laughs>
मला माहिती आहे प्रेक्षक हो, तुमची सुद्धा उत्सुकता वाढलेली आहे. याबद्दलची अधिक माहिती आपण घेणार आहोत पुढच्या भागांमध्ये. तेव्हा पुढच्या एपिसोडला नक्की भेट द्या, नक्की बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.
Thank you for tuning in to the Voice Vista podcast. आप और भी इंटरेस्टिंग शो सुन सकते हैं thevoicevista.in पर. ये शो कॉन्सेप्चुअलाइज किया है पूजा प्रसून ने, प्रोड्यूस किया है the voice Vista ने. गेस्ट कोऑर्डिनेशन में हमारे साथ रही सुनीता जी चौहान. डिजाइन किया है टीम क्रिएटर्स डेन ने. साथ ही एडिटिंग और प्रोडक्शन के लिए धन्यवाद टीम लर्निंग बी को. प्रोमो वॉइस दिया है राहुल ढोले ने. लाइक, फॉलो और सब्सक्राइब करना ना भूलें.